नमस्कार मंडळी, तर Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. शाळेची सुट्टी अजूनही संपलेली नाही आणि घराघरामध्ये रोज नव्याने काय नाश्ता बनवायचा हा प्रश्न असतो. तर आज मी बटाट्यापासून मस्त असे कुरकुरीत आप्पे कसे बनवायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बटाट्याचे आप्पे बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे उकडून साले सोलून बटाटे घेतलेले आहेत, मॅश करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये एक वाटी बारीक रवा आपण घातलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता आपल्याला यामध्ये एक चमचा मिरचीची पेस्ट घालायची आणि सोबत एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची. तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही यामध्ये किसलेले अद्रक किंवा कट करून मिरची घालू शकता. आता यामध्ये आपण चिरून घातलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आणखीन पौष्टिक करण्यासाठी तुम्ही यामध्ये आवडीनुसार भाज्यासुद्धा घालू शकता. चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी घालून आपण छान असं हे सरसरीत मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता आपलं इथे बॅटर रेडी झालेलं आहे. घट्ट वाटतंय तर त्यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. आता यामध्ये कडकडीत तेलामध्ये हिंग, मोहरी तडतडून घातलेली आहे, बघू शकता, आणि ते मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. यामुळे आपले आप्पे चविष्ट बनतात. आता बॅटर रेडी झालेलं आहे. आप्पे पात्र गरम करून घेतलेलं होतं, त्यावरती मी आता इथे तेल ग्रेस करून घेते किंवा तुम्ही चमच्याने तेल यावरती सोडू शकता. आता बघू शकता यामध्ये आपल्याला कडेपासून बॅटर सोडून घ्यायचं आहे. आता इथे याप्रमाणे सर्वच बॅटर मी आप्पे पात्रामध्ये सोडून झालेलं आहे. यावरती आपण आता झाकण लावून ठेवूयात. मध्यम आचेवरती आपल्याला चार ते पाच मिनिटं भाजून घ्यायचं आहे आणि लगेच पलटी करून आता आपल्याला घ्यायचं आहे. आता पलटी करून झाल्यावर पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनिटं छान असे भाजून घ्यायचे. सर्व आप्पे बघू शकता मी याचप्रमाणे बनवून घेतलेले आहे. थोडंसं तेलसुद्धा तुम्ही यावरती सोडून घेऊ शकता. दुसरी बॅचसुद्धा मी याचप्रमाणे बनवून घेतलेली आहे आणि सर्वच इथे आपले आप्पे रेडी झालेले आहेत. इनो किंवा सोडा न वापरता आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे. तर आपण सर्व करूया. सॉस, गोड चटणी किंवा नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. बरेचदा नारळाच्या चटणीचे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत नव्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.